आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का? खरे वारसदार ते नाही. स्पर्धेमध्ये तर त्या मल्लाला हातच लावायचं नाही, त्या मल्लाला टांगच मारायची नाही, त्या मल्लाला काय करायचं, कुस्ती कशी होईल, खडाखडी करायचं तरी मानेवर हात घालायचा. आणि मग हा मानेवर हात घालायला झाला तर मग कुठे गादीचा अपमान झाला का काय, अशी गोष्ट कांगावत असेल आम्ही हळूहळू भिनभिन करतोय. पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाही. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार जपला, अण्णांनी जपला, कारण शाहू महाराजांची भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला पुरोगामी विचार शिकवला, समतेचा विचार शिकवला. आणि हा विचार शिकवत असताना माझं तर म्हणणं आहे, या जिल्ह्यामध्ये राहणारा सामान्य माणूस असेल, नागरिक असेल, महिला असेल, यांना जन्मजात या हवेमध्ये, या पाण्यामध्ये आणि ते गुण आहेत, आमच्या डीएनए मध्ये असे गुण आहेत की जन्माला आल्याला माणूस हा शाहूचा होतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.